त्या 2.5 वर्षात 2 दिवस याच्यामध्ये मंत्रालयात आले, 2 दिवस. त्यांना त्यात मुख्यमंत्री पदाचंच महत्व नाही. काय केलं महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी? मराठी आणि हिंदुत्वावर उद्धव ठाकरेला बोलायची नैतिक अधिकार नाही. राज आला शिवसेनेत काय तो प्रमुख शिवसेनेचा राज ठाकरेच होणार, उद्धव ठाकरे नगण्य.
यांच्या पक्षाला जनसामान्यात या मुद्द्यावर चांगला प्रतिसाद मिळाला, पण उद्धव ठाकरे अगदी सुरुवातीपासून म्हणजे त्यांचं सभागृहातनं सदस्यत्व आहे तिथे जास्त बोलताना दिसले नाही. मागच्या काळात त्यांनीच GR काढला असं देखील होते.
अहो, GR काढला सोडा, त्या 2.5 वर्षात 2 दिवस याच्यामध्ये मंत्रालयात आले, 2 दिवस. त्यांना त्यात मुख्यमंत्री पदाचंच महत्व नाही. काय केलं महाराष्ट्रासाठी आणि मराठी माणसासाठी, मराठी तरुणांसाठी, नोकरीसाठी, पोटापाण्याच्या प्रश्नासाठी? ज्या मराठी माणसांनी शिवसेनेला आधार दिला, ताकद केली, शिवसेना नावावर उदरनिर्वाह चालवला या लोकांनी, आणि आता मराठी भाषेवरून आता आनंदोत्सव साजरा करतात. त्यांना मराठी आणि हिंदुत्वावर उद्धव ठाकरेला बोलायची नैतिक अधिकार नाही.
उद्धव ठाकरेंचा आजपर्यंतचा अनुभव पाहता राज ठाकरेंनी खरंच त्यांच्यावर परत एकदा विश्वास टाकावा असं वाटतंय? वैयक्तिक म्हणजे अगदी तुम्ही एवढं सगळं बघितलंय ते.
तो त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, आमचा मार्गदर्शनाचा प्रश्न नाही. वैयक्तिक शेवटी घर आहे, बंधुत्व आहे, कोणी कुठे जावं त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे.
दादा, दुसरा विषय असा आहे की उद्धव ठाकरे जेव्हा विचारलं जातं, प्रश्न विचारला जातो, आता नेमकं तुम्ही निर्णय काय घेणार आहात, तुम्ही एकत्र राज ठाकरेंसोबत जाणार का?
मी
नाही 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 नाही. उद्धव ठाकरेंना माध्यम जेव्हा प्रश्न विचारतात की तुम्ही आता राज ठाकरेंसोबत जाणार आहात का, युती करणार आहात का, हा प्रश्न विचारला जातो, सांगतात महाराष्ट्राच्या जे मनात आहे ते घडणार आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या मनात काय नेमकं?
हे कधीच म्हणू शकत नाही राजनी शिवसेनेत यावं का यांचं अस्तित्व राहणार नाही ना. राज आला शिवसेनेत काय तो प्रमुख शिवसेनेचा राज ठाकरेच होणार, उद्धव ठाकरे नगण्य.
अच्छा.
त्यामुळे तो स्वतःहून नाही बोलवणार काय स्वतःच अस्तित्व आहे. एकतर माननीय बाळासाहेबांनी या जवळपास 48 वर्षात जे मिळवलं, याने 2.5 वर्षात शिवसेना साफ करून टाकली. त्यामुळे शिवसेना राहिलीच नाही. शिवसेना आता एकनाथ शिंदे यांची शिवसेना कुठे आहे? ही डुप्लिकेट आहे, ओरिजिनल एकनाथ शिंदे आहे.
सोशल मीडियाच्या भाऊ गर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
तर त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.